बातमी तर सविस्तर पाहूया. बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या परदेश दौऱ्यासंदर्भातील. पंतप्रधान नरेंद्र मोदी जी सेव्हन परिषद परिषदेसाठी कॅनडामध्ये आहेत. मोदी जागतिक नेत्यांना भेटून संवाद साधणार आहेत. ट्रम्प यांच्याजवळ देखील बातचीत होण्याची शक्यता आहे. भारतीयांकडून मोदींच्या स्वागताची सध्या भव्य तयारी पाहायला मिळते आहे. ऑपरेशन सिंदूर केल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा पहिलाच परदेश दौरा आहे आणि यामध्ये ट्रम्प यांच्याजवळ ते बातचीत करणार आहेत, त्यांच्याजवळ देखील चर्चा करण्याची शक्यता आहे. आणि दरम्यान जागतिक जे नेते आहेत त्यांच्याजवळ देखील जी सेवन परिषदेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी हे चर्चा करणार आहेत. महेंद्र जोईल आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आज पंतप्रधान नरेंद्र मोदी हे जी सेवन परिषदेसाठी उपस्थित राहणार आहेत आणि विविध नेत्यांमध्ये त्यांच्यासोबत चर्चा देखील केली जाणार आहे. सविस्तर.
नक्कीच तेजस, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे कॅनडाला पोहोचले आहेत. आता ते कॅनडातील कानास्की येथील सुरू असलेल्या जी सेव्हन शिखर परिषदेत सहभागी झालेत. या दशकातील कॅनडाची ही पहिलीच भेट आहे. त्यामुळे कॅनडाचे पंतप्रधान मार्क कार्नी यांनी मोदींना जी सेव्हन परिषदेसाठी आमंत्रित केलं होतं. या दौऱ्यामुळे भारत आणि कॅनडा यांच्यातील जे संबंध आहेत ते सुधारण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. या कारणा कारण गेल्या काही काळापासून कॅनडा आणि भारताचे संबंध आहेत ते तणावपूर्ण होते. कॅनडातील भारतीय समुदाय पंतप्रधान मोदी यांच्या दौऱ्याबद्दल खूप उत्सुक आणि आशावादी आहे. त्यामुळे या ज्या भेटीमुळे दोन्ही देशांमधील भागीदारी आणखी मजबूत होईल आणि द्विपक्षीय संबंधामध्ये नवीन एक अध्याय सुरू होईल. यासाठी जे ते हा दौरा खूप महत्वाचा असणार आहे. जी सेव्हन परिषद खूप महत्वाची असणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी जी सेव्हन परिषदेत ऊर्जा, सुरक्षा, नवी तंत्रज्ञान, नवोपक्रम, कृत्रिम बुद्धिमत्ता आणि क्वांटम संबंधित मुद्द्यावर जागतिक नेत्यांशी जे विचारविनिमय करणार आहेत. या दौऱ्यामुळे तिथे जे भारतीय आहेत त्यांच्यामध्ये एक उत्साह आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागताची भव्य अशी तयारी आहे ती कॅनडाच्या राहणाऱ्या भारतीयांकडून केली जाते. ट्रम्प यांच्याही शी बातचीत होण्याची नरेंद्र मोदी यांची शक्यता आहे.
अगदी सोबतच राहा, आणखी काही बातम्यांचे आपल्याकडून अपडेट जाणून घ्यायचे आहेत.